देशात तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडतंय आणि महाराष्ट्रातला बहुचर्चित असा baramatiloksabha मतदारसंघाचं देखील आज मतदान पडतंय आणि याच मतदानामध्ये bhor विधानसभा हा देखील निर्णायक ठरणार आहे. इथले जे स्थानिक आमदार आहेत sangramthopte, जे काँग्रेसचे आहेत आणि मोदी लाटेत देखील ते निवडून आले, त्याच्यामुळे कुठेतरी महायुतीला जी काही भीती आहे का की सगळ्या संग्राम थोपटेंचा करिश्मा कायम राहील?
याच्यामध्ये करिश्मा जनतेचा असतो, नेत्यांचा नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे ती सलग तीन वेळा खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. एकंदरीत कामाची परिस्थिती असेल, कामाची त्यांची पावती असेल किंवा सद्य स्थितीत केंद्र सरकारनं जी काही गेल्या दहा वर्षात दिलेली आश्वासनं असेल त्याची कुठलीही पुरेपूर्ती न केल्यामुळं आणि गेल्या साठ महिन्यामधल्या राज्यातल्या राजकारणाचं जे काही घडामोडी आपण पाहताय त्या सर्वांचा परामर्श त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये निघतोय आणि सर्वसामान्य जनता एक चांगल्या पद्धतीचं मताधिक्य सुप्रियाताईंना देतील असा माझा विश्वास आहे.
पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुतीकडून bhor तालुक्यामध्ये जोरदार सभा झाल्या, प्रत्युत्तर देखील देण्यात आलेली आहे. याच्याकडे तुम्ही सगळं कसं बघता आणि महाविकास आघाडीचा कौल कसा राहील सगळ्याकडे?
शंभर टक्के महाविकास आघाडीचा चांगला कौल त्या ठिकाणी असेल त्याबद्दल काही शंका नाही. परंतु खरं तर इथं सभा झाल्या, इतरही पक्षांच्या झाल्या, त्या सभेमध्ये त्यांनीसुद्धा काय आरोप प्रत्यारोप केले. खरं तर राष्ट्रीय मुद्द्यांवरती किंवा राष्ट्रीय धोरण ठरवणारी ही निवडणूक आहे, त्याच्याबद्दल मला वाटत नाही कुणीच काही याबद्दल इथं बोललं आहे. इथल्या स्थानिक प्रश्नांवर बोलले, ठीक आहे, तेही महत्त्वाचे प्रश्न आहेत, पण त्यासाठी विधानसभा आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहेत, त्या त्यावेळचे त्या त्या संबंधित अखत्यारीत असणाऱ्या संस्थांचे ते प्रश्न आहेत. त्यामुळं राष्ट्रीय मुद्द्यांवरती त्या मंडळींना काही इथं बोलता आलेलं दिसत नाही आणि त्यामुळे राष्ट्रीय धोरण जे काय आहे गेल्या दहा वर्षातलं आपण पाहत असाल, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी काम करत होतं, त्या सरकारने जी आश्वासनं दिली ती शंभर टक्के फोल ठरवलेली आहेत आणि त्याबद्दल जनतेच्या मनात रोष आहे.
तर तुम्ही म्हणालात की जनता करिश्मा करत असते, मात्र निवडणुकीच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये विरोधकांकडून काही गालबोट लावण्याचा काल प्रयत्न देखील करण्यात आला. तुमचा देखील फोटो लावून काहीतरी काल एका माध्यमातून ट्रोल करण्यात आलं, म्हणजे विरोधकांना कुठेतरी संग्राम थोपटेंच्या करिश्माची भीती आहे का?
नाही, करिश्मा परत तो नसतो. शेवटी बघा, ट्रोल करणं हा त्या ठिकाणी काही मंडळी करत असतात, परंतु सत्य काय आहे जनतेला माहिती आहे. गेल्या महिनाभर मी ताईंचा प्रचार या मतदारसंघामध्ये करतोय आणि त्यामुळे आता अचानकपणे रात्रीत कोणी कोणाला पाठिंबा दिला ह्या हास्यास्पद गोष्टी आहेत. कदाचित ह्या सगळ्या गोष्टी त्यांनाही कळल्या असतील की इथं आपल्याला काहीच त्या ठिकाणी आता प्रतिसाद मिळत नाही आणि म्हणून या गोष्टी घडवण्याचा जाणीवपूर्वक काही मंडळी प्रयत्न करतात. त्याबद्दलचं स्पष्टीकरण मी कालच त्या ठिकाणी दिलेलं आहे.
निश्चितच. आता एक शेवटचा प्रश्न, या सगळ्या ह्याच्यामध्ये घडामोडीमध्ये महायुतीकडे चार आमदार होते आणि महाविकास आघाडीकडे दोन होते, मग थोपटे हे संकटमोचक ठरतील का?
नाही, संकटमोचक हा मतदार असतो. मत मी परत सांगितलं तुम्हाला, मतदारांचा कौल काय हा महत्त्वाचा आहे.
कौल काय?
शेवटी नेते मंडळी जरी कुठे गेले, पुढारी जरी कुठे गेले तरी जनता या तालुक्यामधली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या, शरद पवार साहेबांच्या पाठीमागं आहे असं मी चित्र जवळून पाहिलं आहे. आणि त्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल आणि नंतर आता शिवसेना पक्ष, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचा पक्ष हे तिन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं निश्चितच मागच्यापेक्षा जास्त आघाडी सुप्रियाताईंना या निवडणुकीत मिळेल.
उन्हाळ्यामुळे पहिल्या दोन टप्प्यात मतदान कमी झालेलं आहे, तिसरा टप्पा आज पार पडतोय, मतदारांना काय आवाहन करा?
निश्चित उन्हाची त तीव्रता तर आहेच, परंतु ही निवडणूक खरं तर राष्ट्रीय राष्ट्राची सत्ता कोणाच्या हातात द्यायची हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि याबद्दल मतदार बंधू भगिनींनी यामध्ये जास्तीत जास्त मतदान करून आपला सहभाग नोंदवावा अशी मी मतदारांना देखील विनंती करतो.